हम तुम्हारे साथ हैं.
अण्णासाहेब कावळे पाटलांचा अखिल भारतीय छावा संघटनेचा
विजय असो. विजय असो. शेतकरी विरोधातल्या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
अखिल भारतीय संघटनेचा विजय भैया घाडगे पाटील, तुम आगे बढ़ो.
विजय असो. हम तुम्हारे साथ है. असो.
या शेतकरी विरोधातल्या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
अरे या सूरज चव्हाणचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
शेतकरी नेते विजय भैया घाडगे पाटील, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
विजय भैया घाडगे पाटील, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
राव कोकाटे विधान भवनात पत्ते खेळताना आढळले. त्यांचा राजीनामा घ्या या संदर्भात त्यांनी आंदोलन केलं आणि तटकरे साहेबांना निवेदन देण्यासाठी गेले असताना त्यांना अमानुष पद्धतीने जीवे मारण्याच्या हेतूनं जे मारहाण झाली त्याचा निषेध आणि अजित पवार यांनी त्या निषेध करणाऱ्या सूरज चव्हाणला राजीनामा देण्यासाठी सांगितलं. परंतु आमची मागणी ही त्या हरामखोर सूरज चव्हाणचा राजीनामा घेण्यासाठी नव्हती, तर माणिकराव कोकाटे या कृषीमंत्र्याचा राजीनामा तात्काळ झाला पाहिजे. आणि जोपर्यंत माणिकराव कोकाटे या कृषीमंत्र्याचा राजीनामा होणार नाही, तोपर्यंत अखिल भारतीय छावा संघटना आणि या महाराष्ट्रातील सबंध शेतकरी हे शांत बसणार नाहीत. या पद्धतीनं होणाऱ्या सर्व आंदोलनांना हे सरकार आणि हे प्रशासन जबाबदार राहील, हे मी आज या ठिकाणी तुम्हाला सांगतो.
अखिल भारतीय छावा संघटनेचा या शेतकरी विरोधातल्या सरकारचं करायचं काय?
विजय असो. खाली मुंडकं वर पाय.
विजय करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.